नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आज खांदमळणी, म्हणजे आमच्याकडे खांदमळणी असते, तुमच्याकडे बैलपोळा श्रावण महिन्यातल्या अमावस्याला असतो शेवटच्या, पण आमच्यात ह्याच म्हणजे आखाडातल्या पौर्णिमेच्या अगोदर असतो आमच्याकडे बेंदूर. तर आमच्याकडं महाराष्ट्रीयन बेंदूर म्हणून साजरा केला जातो. कुणाच्या इकडं बैलपोळा असेल त्यांनी सगळ्यांनी आमच्याकडं बेंदूर या सणाला या, तुमच्याकडं बैलपोळ्याला आम्ही येऊ. कारण पहिली लोक अशीच करायची ना, ज्या भागात बैलपोळा आहे ती आमच्याकडची लोक बैलपोळ्याला तिकडे जायची आणि बेंदूर आहे तिकडची इकडे यायची. का बस बसलाय वा?
काय नाही म्हटलं, आता उद्या सण आहे म्हणलं.
बोटाला लागलंय की तुमच्या एवढं माहिती.
हे नव.
काय ते आत्याला पण आमच्या असलंच व्हायचं बरं का, नकोरट हे.
हो सगळं.
तसलंच झालंय भाऊजीला पण. काय फोडलंय काय डॉक्टरनं?
हा, डॉक्टरनं फोडलंय सगळं की मलम दिलाय, दोन सलाईन लावली आज.
भिजवू नका म्हणलं असेल ना?
हा, भिजवू नका, गोळ्या दिली त्या, दोन सलाईन लावली त्या. ही इकडून असं गळ्याला बी थोडं थोडं झालंय, सगळं दाखवलं.
दाखवलं का ते? दाखवलं ना?
आता का उद्या मला मसर काय धुया येत नाही जनावर, कारण का मसर धुया गेला का ह्याच्यात पाणी शिरत आहे पोटात.
होय.
त्यामुळे आता मसर
उद्या त्याला उद्या ह्यांनी ह्यांनी आम्हाला पण सण करायचा आहे ना.
कारण का जनावरांचा हा सण आहे. माणसं काय दररोज आंघोळ करते.
करते ती. सकाळ काय करायचं?
पण जनावरांना वर्षात दोनदा करते, एक बेंद्रा या सणाला त्यांचा जनावर सण आणि पाडव्याला एक.
पाडव्याला शर्टाचा असतो व.
मसराचा असतो जनावर ही.
आपण काय तशी घाण झाल्या तूच की आतनं साबण आणले का फसा फसाशी फेस करून धुवायला?
सगळं आणलंय. साबणा भरपूर आणल्या, त्यानंतर दावे आणली ती, मुरकी आणली त्या, इसणी आणली त्या.
कंड. कंड कंड मसरासनी.
हं, आणि बोकडाला एक पट्टा चाळ असतो चाळ, असा खा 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 वाजायचा पट्टा आणलाय.
होय.
उद्या बोकड पण सजवायचं. हा.
ठीक आहे ना करत.
शेरडाला पण शिंगायना हे सगळं हिंगूळ लावून रंगवून उद्या लयच भारी जनावर करायची आता.
हा, आणि संध्याकाळचा निवद दाखवायचा. आता पण खांदमळणीचं त्यांना केलं की निवद, हळद कुकू लावलं मसरासनी.
आता उद्या फ्रेश पण दरवर्षी आपल्या जनावराला बेंद्राच्या सणाला वला चारा असतो.
मग आपल्यात बैल नाही ती पण करावं लागतंय ह्या हेच. ह्या वर्षी नाही.
ह्या वर्षी नाही.
गेल्या वर्षी पण नव्हता, पण गेल्या वर्षी आपण सण केला नाही, त्यामुळे आपल्याला काय एवढं ध्यानात आलं नाही.
पण प्रत्येक वर्षी आपल्यात कडवाळ असतंय काय तर.
वाला चारा आपण त्याच्या नियोजनाला करायचो, पण ह्या वर्षी पाऊसच लेट पडला आणि हाही बाजऱ्या केल्या त्या ती बी अजून एवढ्या एवढ्या आहेत त्या भुईला.
मोठ्या पावसाची वाट बघतोय.
कारण हाही बाजरी जर असते ना फुट्यातले मी एक एक फुटे आणले असते विरुळ
आणि सोलापूरला आणि अक्कलकोटला ही कर्नाटकी बिंदू साजरा करते.
हा, मग ती कर्नाटक भागात येते ना.
आणि आपल्या ह्या लोटीवाडी बसणं इकडं जसं वरत जाईल का सांगली, कोल्हापूर, इकडं मुंबई पतो, इकडं सगळा महाराष्ट्र बेंदूर आहे.
सांगलीकडे, आणि इकडं लोटवाडीपासून पुढं
आणि लोटवाडीला चिटकून खाली इकडे कटफळला जावा, बेंदवस्तीला जावा, सांगोला, मोहोळ, अशा इकडल्या भागात सगळीकडे बैल पोळा असतो.
बेंदवस्ती तर आमचं शेत आहे का, आम्ही ज्वारी काढाय गेलतो बघा तिकडं, तिथं सुद्धा पोळा असतोय.
आता आमचा वरचं शेत आहे का, त्या वरच्या शेतात शेजारी वस्ती आहे का, तकडं बैल पोळा असतो.
किती अंतर आहे आपलं एवढ्यात, तेवढ्यात बदललाय सण.
8-17 किलोमीटर आहे.
तेवढ्यात बदललंय या.
जसं भाग बदलत जाईल, जसं म्हणते ना, जर 10 कोसावर भाषा बदलती, पाणी बदलतं, सणवार सुद्धा काय काय बदलायला
सणवार बी बदलला. मेन म्हणजे दिवाळी सण तेवढा असेल सगळीकडे.
हा, सगळीकडेच तेवढा.
दिवाळी, वटपौर्णिमा, नागपंचमी, संक्रांती ही आहे ती असली सण.
आणि ह्या उद्या बैल पोळा असतो, बेंदूर असतो का, तेव्हा बैल सजवायची आणि उद्याच्या दिवस त्या बैलासनी हे काम लावायचं नसतं, त्यांचा सण असतंय, त्यामुळे ती निवांत बसवून ठेवायची असते.
आपल्याला बैल आपण पण पहिलं मसर चराय न्यायचो नाही घरी, दावणी हिरवी वैरण टाकायचं.
आणि काय काय जे जनावराबद्दल प्रेम असणारी ती प्रत्येक बैलाला चाळ घालती.
होय होय, थळांग थळांग गावात येते ती.
त्याला शेंबी आणि शिंगाला बेगन लावती ती, शेंब्या घालती ती, लय बारीक कासरण ही नटवती. तुम्हाला सांगतो, लय म्हणजे लय बारीक.
पहिल्यासारखं नाही राहिलं आता
आणि गावात मिरवणूक सुद्धा काढते ती.
पण आता पहिल्यासारखं नाही.
पण आता कसं झालं माहितीये का, पहिलं सोनं होतं, जुनं जुनं ते सोनं आणि नवं ते हवं. ही जुन्या चाली रीती परंपरा पाक बुडत चालली राव.
खरं पहिलं लय भारी होतं बरं का, पण पहिलं अनुभवायला आपल्याला लय भारी वाटतं, पण ती काय आता भेटतच नाही आपल्याला.
मग तरी बैलगाडा शर्यत, बैलांच्या शर्यतीमुळं ही जर आपल्याला पशुधन वाचायला लागले, जरा बरं वाटायला लागले, म्हणजे मागचं दिवस जरा बघायला
उल्हास येतोय माणसासनी जरा ती नवी म्हणजे आताच्या लोकांसनी पहिलं जुनं म्हणजे नवीनच वाटतंय, ती बघण्यासाठी लय उल्हास येतो.
आणि आता सगळं जकडं बघत तकडं ट्रॅक्टर झाले तर.
काय घरोघरी ट्रॅक्टर झाले.
त्याच्यामुळे बैल कमी झाली हो. बैल बघायला भेटणार.
घरोघरी ट्रॅक्टर, घरोघरी ती लोकांना अवजार दारात न्यायची समजायच्या, काय करायचंय?
बैल जुनी दिशी खिलार गाय लय भारी हो. 5 किलोमीटरवर जर एखादा माणूस चालला तर गाय कान करून, म्हणजे आपल्यापेक्षा बी कान तीक्ष्ण खिलार जातीच असतात.
देशी गाई आता आपल्या पहिलं माझं लग्न झालं सुद्धा त्यावेळेस तर ह्या माळाला किती पांढरी गुरं होती, पांढरी गुरच नाही ती आता.
देशी गाय. लय होती. आता सगळ्या संपलं.
ते एक खिस्सा नाही का ते आमचं वगैरे आबा, त्यांना भेटायला आलती आमच्या तिकडच्या आत्या, तर कुठं यायचं पांढरी गुरायचं तर या टेकाव या सांगायचं.
हा. जकडं बघत तकडं पांढरीच गुरु दिसतील, मग कुठं आहे घर म्हणायला लागली.
पांढऱ्या गुराचा एक खिस्सा लय भारी हा.
खर तर सर्वांनीच तुम्ही सुद्धा सर्वांनी जनावर बिनावर तायडी जनावर अशी सजवा. आणि काय कायांच्या म्हणजे बेंद्राच्या सणाला पाहुणा येतो. आता उद्या आमच्याकडे पाहुणा कोण येतोय का नाही येत या आम्हाला कोण आहे बोलवलंय, पण लांब लांब आहे की हो, इथनं जवळजवळ 100 किलोमीटर, 150 किलोमीटर, 135 किलोमीटर अशा अंतरावर आमची पाहुणी लांब लांब पसरली.
आता सगळ्यांना बोलवलंय, माझ्या भावाला बोलवलं, ती म्हणतो आता हा तुमच्या सासऱ्याला या म्हणलं तर ती बी म्हणलं कामातनं सुट्टी भेटत नाही, काय करायचं आता, त्यानंच यायला नाही.
मग काय करायचं, पाहुणा आला म्हणजे आपलं तेवढं बरं वाटतं.
ह्या सणाला ना पाहुणे यायचं म्हणते ती, बेंद वस्तीच यायचं पहिलं इथं वाटतं, तुमची आजी होती त्यावेळेस, आणि पोळ्याला तुमची जायची तिकडं.
हा हा. आणि ते पोह्याला आमची तिकडे जायचं.
पण आता काय तसं नाही, आता काय तर आमची पाहुणी झाली लांब लांब कोसभर, इथल्या इथं बेंद वस्ती बसी असती तर आली असती गेली असती. आजी गेली, आजीच्या माघारी पाहुणी बी पाक विसरली जुनी पाहुणी, आपल्याला आता काय ओळखते ती, नवी नवी पिढी ओळखत नाही म्हणते ती. जुनं तुमच्या बाचं नाव सांगा म्हणते ती, आजीचं नाव सांगा म्हणते ती, तर ओळखते ती, नाही तर नव्या पिढीला आम्हाला कोण ओळखणार ते. आता काय करायचं, आमचं जुनं कोण राहिलंच नाही तर काय तुम्हाला सांगून तरी ओळख काय फायदा या ह्या सणाला. म्हणजे सण आता बेंद्राचा आलं म्हणलं का आत्या आम्हाला म्हणायच्या दोघीसनी गुरं धुवा, भाऊजी करायचं, कुठं शर्ट घेऊन जायचं, आम्हाला आत्या मसरं धुया लावायच्या, ह्यांनी असायचं कुठं इकडं तिकडं रानात, कुठं आता बाजरीचा कोळपायचं सीझन इकडं तिकडं असलं म्हणजे आम्हाला म्हणायचं धुवा, एक जणीनं साबण लावा आणि एक जणीनं चोळा.
आता तुम्हाला काय सांगतो, ते बाजरीत इतकं गवात आलंय की बोलायचं कामच नाही.
लय आलंय आता बी
आणि ती कोळपायचं म्हणलं की लय उची गावात असले मग कधी कधी बाजरी बी निघते, म्हणून पहिल्यांदा ती मोठं मोठं उपसायला लागतंय.
झाला उच्च डोंगा झालाय आता. आता येळवात राहिले तेवढं काढून मागं नुसतं कोळप फिरवाय, उच्च डोंगा घेतलाय खुरपून आता.
मग काय लय अवघड काम आहे. आणि आपण जर आपली बाजरी कोळापली,
काय करतय राणे, कुरकुर खातय काय?
जर आपली बाजरी कोळापली तर आपल्याला चांगला दिवस येणार आहे, नाहीतर काय हो.
नाही पातळ होती पण बाजरी बाई आमची बरं का आता निवळले चांगली, आता त्याला बेसर फुटायला लागले ती 4-4 5-5 एक साल तर आमच्या एका बाजरीला
मग काय, अहो पहिल्यांदा मी म्हटलं कुठेतरी एक ठोंब आहे म्हणून वैतागलो होतो राव. आणि आता रान भरून बाजरी दिसायला लागली, म्हणजे एका एका झाडाला 5-5 6-6 बेचर फुटली.
नाही चांगलं, तीच चांगलं दिसतंय. नाही पण ती गाळ भरलेल्याचा उपयोग झाला बरं का, काळ भर मोडायचं बिन एरियाचं
मग काय, आग गाळ भरला म्हणून आता पत्र पाण्याला दम काढला, नाहीतर बाजरीत धरकाटून जाळून धूर संगड निघाला असता की.
पाणी दिलं नाही अजून. आणि कसं होतंय माहितीये का, पावसाच्या झडीवर एक दोन पाऊस काय आमच्याकडे मोठा झाला नाही बाजरी पेरल्यापासून, पण झडीवर नुसत्या एक बारीक नुसता शितुडा शितुडा येत गेलं तरी बाजरी हाय अशी आमची इथे बघा. आणि पाऊस झाला पाहिजे, ह्यावेळेस पावसानं साथ दिली तर बाजरी खायला गरजे होईल. पावसाला एकच माग नाही बाबा, बेंद्राचा उद्या येते ती येतो म्हणते ती जनावर भिजवाय.
आणि आता एकादश पण झाली. आणि या पंढरपूरच्या विठ्ठलाला बी साकडं सगळ्यालाच म्हणलं की देव बाप्पा बेंद्राचा सण आहे, जनावरांसाठी तर पड, माणसासाठी राहू दे बोंबलू दे म्हणलं, पण या जनावरांच्या आशीर्वाद लागा म्हणून पावसा मेघराजा पुन्हा एकदा पाऊस पडू दे आणि बळीच राज्य येऊ दे.
येऊ दे.